नमस्कार खवय्यांनो, मी श्रेया तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या एअर फ्रायर खवय्येमध्ये, जिथे तुम्हाला बघायला मिळणार आहेत एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या रेसिपी. तर उद्या स्वातंत्र्य दिन आहे आणि आपण स्वातंत्र्य दिन विशेष असा एअर फ्रायर मध्ये तिरंगी ढोकळा करणार आहोत. एकदम झटपट होणारी आणि हाताखालच्या साहित्यांमधली रेसिपी आहे. खूप काही करावं लागत नाही, अगदी अर्धा तासात तुम्ही हा ढोकळा करू शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करू. एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. तर सर्वात पहिल्यांदा आहे ना, एका मोठ्या बाउलमध्ये आपण एक कप बारीक रवा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी इथे अगदी पाव कप इडलीचं पीठ टाकलेलं आहे. हे अगदीच ऑप्शनल आहे, तुमच्याकडे इडलीचं पीठ नसेल तर काहीही प्रॉब्लेम नाही, नाही टाकलं तरी सुद्धा चालेल. फक्त त्याला इडलीच्या पिठामुळे थोडासा स्पॉन्जीनेस जास्त येतो म्हणून मी टाकलेला आहे. त्यानंतर इथे अर्धा कप मी दही टाकलेला आहे. जेवढा आपण रवा घेतला त्याचा अर्धा माप आपण दही घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत. या ढोकळ्यामध्ये ना रवा थोडासा फुलतो, त्याच्यामुळे थोडंसं मीठ जास्त घालायचं आहे आपल्याला. तर चवीपुरतं मीठ घालून झालं की एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मग आता मी इथे थ्री फोर्थ कप म्हणजे पाऊण कप पाणी घेतलेलं आहे. तर हे आपण हळूहळू पाणी घालणार आहोत. प्रत्येक दह्याची कन्सिस्टन्सी वेगवेगळी असते, त्याच्यामुळे थोडं थोडं करून पाणी घालते मी. बघू शकता इथे तुम्ही व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. बारीक रवा असतो ना त्याच्या गुठळ्या लवकर होतात, त्याच्यामुळे खालपासून वरपर्यंत असा रवा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, गुठळ्या राहू द्यायच्या नाहीये. इथे बघू शकता ही प्रॉपर कन्सिस्टन्सी झालेली आहे. आता ह्याच्यापेक्षा जास्त पाणी लागणार नाहीये आणि मला बरोबर पाऊण कप मधलं अर्धा कप पाणी लागलेलं आहे आणि पाव कप पाणी इथे शिल्लक राहिलेलं आहे. तर आता इथे आपण तिरंगी ढोकळा करतो, त्याच्यासाठी आपल्याला हे मिश्रण तीन कलर मध्ये वेगवेगळ्या बाउलमध्ये बनवावं लागणार आहे. तर त्यासाठी हे दोन बाउल घेतलेत मी. प्रत्येक बाउलमध्ये सारखं मिश्रण काढून घेऊयात. दोन चमचे एका बाउलमध्ये काढून घेते हे मिश्रण. त्यानंतर दुसऱ्या बाउलमध्ये सुद्धा दोन चमचेच मिश्रण काढून घेतलेलं आहे. आणि इथे बघा ह्या बाउलमध्ये सुद्धा तेवढंच मिश्रण शिल्लक राहिलेलं आहे. तर आता या पहिल्या बाउलमध्ये आपण गाजराची प्युरी घालणार आहोत. आत्ताची जी गाजरं असतात ना ती आपली थंडीतल्या गाजरासारखी नसतात, छोटी छोटी केशरी गाजरं असतात आणि त्यांना कलर सुद्धा खूप छान असतो. तर ती गाजरं मी काय केली, साल काढून आपली जाडसर किसणी असते ना त्याने किसून घेतलेली आहे. आणि मग त्यानंतर थोडंसं किंचित पाणी घालून मिक्सरवरून एकदम बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. हे लक्षात ठेवायचं, ही गाजरं आपण किसून मगच त्याची मिक्सरमध्ये पेस्ट करायची. समजा तुम्ही तुकडे करून पेस्ट केली ना तर तेवढी फाईन पेस्ट होत नाही गाजराची. तर आता ही गाजराची पेस्ट पूर्णपणे ह्याच्यात टाकून घेतलेली आहे आणि व्यवस्थित मिश्रण मी करून घेतलेलं आहे. आता जरी हा तुम्हाला इथे फिकट रंग दिसत असेल ना तरी सुद्धा जेव्हा ढोकळा शिजून तयार होतो तेव्हा त्याचा रंग खूप छान उतरतो. तर हे आपलं पहिलं मिश्रण तयार आहे. आता दुसरं हिरव्या रंगाचं मिश्रण करून घेऊयात.
तर हिरव्या रंगासाठी इथे मी मिक्सरवरून कोथिंबीर आणि पुदिन्याची थोडंसं पाणी घालून एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही पालकाची सुद्धा पेस्ट घालू शकता, तेवढा छान रंग उतरतो. पण पालकाचा थोडासा उग्र वास येतो, म्हणून मी इथे कोथिंबीर आणि पुदिन्याची पेस्ट करून हिरव्या रंगासाठी टाकत आहे. कोथिंबीर आणि पुदिन्याची ढोकळ्यामध्ये टेस्ट इतकी छान येते ना, तुम्ही ही पेस्ट नक्की घालून बघा, खूप आवडेल तुम्हाला ढोकळा. तर ही हिरवी पेस्ट ह्याच्यात घातल्यावर बघा कलर आत्ताच इतका सुंदर आलेला आहे, असं वाटतंय की ही चटणीच आहे की काय. तर चला, आपलं हिरवं पीठ सुद्धा तयार झालेलं आहे. आता यानंतर महत्वाची स्टेज म्हणजे या प्रत्येक पिठामध्ये आपल्याला सोडा घालायचा आहे. तर प्रत्येक बाउलमध्ये मी इथे पाव चमचा सोडा घालून घेते. तिन्ही पिठांना मिळून आपल्याला म्हणजे इथे पाऊण चमचा सोडा लागणार आहे. तर प्रत्येक मिश्रणात सोडा घालून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. आणि आता सोडा घातला ना की जास्त वेळ न घालवता पटकन आपल्याला ते एका भांड्यामध्ये शिफ्ट करून घ्यायचं आहे. आपलं जे भांड आहे ते व्यवस्थित ऑइल ग्रीस करून घेतलेलं आहे आधी. व्यवस्थित आतमधून तेल लावून घ्यायचं त्याला, म्हणजे ढोकळा खाली चिकटणार नाही. आणि या स्टेजला मी पाच मिनिटं वन एटी डिग्रीवर एअर फ्रायर प्री हीटला सुद्धा लावलेला आहे. तर आता सर्वात पहिल्यांदा खालच्या बाजूला मी केशरी रंगाचं बॅटर टाकणार आहे. तर हे व्यवस्थित टाकून घ्यायचंय, थोडंसं एकसारखं करून घ्यायचंय आणि बास्केटमध्ये ठेवून एअर फ्राय करायचं आहे. तर इथे ना मी वन एटी डिग्रीला पंचवीस मिनिटं एअर फ्रायर सेट केलेला आहे. इथे तिरंगा ढोकळा आपण कसा करणार आहोत, प्रत्येक बॅटर आपण पाच ते सात मिनिटं एअर फ्राय करून घेणार आहोत आणि थोडंसं सेट झालं की त्याच्यावर आपण दुसरं बॅटर टाकणार आहोत. अशी सगळी मिळून पूर्ण ढोकळा तयार होण्यासाठी वीस मिनिटं लागतात आणि आपण काढून दुसरा ढोकळा सेट करेपर्यंत मध्ये एक पाच मिनिटं जातात, त्याच्यामुळे पाच मिनिटं मी जास्त सेट करून ठेवलेला आहे, म्हणजे ढोकळा पूर्ण वीस मिनिटं एअर फ्राय होईल. तर बघू शकता इथे सात मिनिटं झालेली आहेत. केशरी ढोकळ्याचं बॅटर थोडंसं कोरडं पडलेलं आहे. मधला पांढरा रंग म्हणजे पांढऱ्या कलरचं बॅटर घालून घेणार आहोत. हे पसरून झालं की आता हे बॅटर सुद्धा आपण सात मिनिटं एअर फ्राय करणार आहोत. चला, पांढऱ्या रंगाचं सुद्धा बॅटर आपलं सात मिनिटं झालेलं आहे. बघू शकता तुम्ही पहिल्या बॅटरपेक्षा हे पांढरं बॅटर लवकर एअर फ्राय झालेलं आहे. आता याच्यावर आपण हिरवं बॅटर टाकून घेऊयात. हे सुद्धा अशाच प्रकारे टाकायचं आहे आणि व्यवस्थित सगळीकडून एकसारखं प्रेस करून घ्यायचं आहे. तर आता हिरवं बॅटर आपण टाकलं, त्यानंतर सात ते आठ मिनिटं परत एअर फ्राय करून घेऊयात. पंचवीस मिनिटांमध्ये हा ढोकळा एअर फ्राय करून तयार होतो. तर चला, इथे आपली पंचवीस मिनिटं पूर्ण झालेली आहेत. तर आता हा ढोकळा काढला ना की एकदा चेक करून घ्यायचा आपण टूथपिक घालून, की आतमध्ये घातलेली टूथपिक अशी व्यवस्थित क्लीन आली ना की समजायचं की आपला ढोकळा व्यवस्थित आतपर्यंत शिजलेला आहे. समजा जर या स्टेजला तुम्हाला थोडासा कच्चा वाटत असेल तर अजून एक पाच मिनिटं एअर फ्राय केला तरी सुद्धा चालेल. तर आपण हा आता बाहेर काढून घेऊयात.
आणि लगेच काढण्याची घाई न करता पंधरा ते वीस मिनिटं हा थोडासा कोमट होऊ द्यायचा आहे. हे भांडं कोमट झालं म्हणजे आपला ढोकळा सुटायला एकदम व्यवस्थित मदत होते. बघू शकता मस्त हिरवा रंग आलेला आहे, छान असा फुगलेला सुद्धा आहे ढोकळा. तर इथे व्यवस्थित कडा सुटलेले आहेत. मस्त असा तिरंगी ढोकळा तयार झालेला आहे. कापून दाखवते तुम्हाला. त्याचे छान असे त्रिकोणी तुकडे करून घेऊयात आपण. बघू शकता इथे हा पीस छान असा फुललेला आहे. तिन्ही रंग व्यवस्थित उतरलेले आहेत, स्पॉन्जी झालेला आहे, आतून व्यवस्थित शिजलेला सुद्धा आहे. या ढोकळ्यावर ना मस्त चुरचुरीत फोडणी टाकून घेऊयात आपण. जिरं, मोहरी, बारीक मिरची, कढीपत्ता, हिंग असं सगळं टाकून मस्त चुरचुरीत फोडणी तयार केलेली आहे, ती ह्याच्यावर टाकून घेऊयात आपण. आणि आपल्या स्वातंत्र्य दिवस स्पेशल तिरंगा ढोकळा तयार आहे खाण्यासाठी. स्वातंत्र्य दिनच नाही तर इतर वेळेस घरी पाहुणे येणार असतील, संध्याकाळच्या छोट्याशा भुकेसाठी वगैरे हा ढोकळा करू शकता. तर तिरंगी ढोकळ्याची रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा आणि कशी झाली हे सुद्धा मला कळवा. रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी राहा आणि एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या रेसिपीज करत राहा. Thank you. Bye bye.